नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत vadyachibhaji. तर इथे मी थोडंसं खोबरं आणि धने घेतलेले आहेत. इथे तीळ आणि कारळ आहेत. आपण काळ्या मसाल्याची भाजी करणार आहोत. तव्यावर थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजलेलं आहे. आता धने टाकू. यातच आपल्याला तीळ आणि कारळ टाकायचे आहेत. तीळ चांगले तडतड होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे खोबरं काढून घेऊ आणि तीळ कारळ हे भाजलेलं आहे हे पण काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गॅसवर कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा, छान कांदा भाजलेला आहे. हे सगळं थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आधी आपण तीळ, कारळ आणि धने बारीक करून घेणार आहोत. हे बघा, बारीक झालेलं आहे. आता यामध्ये खोबरं, कांदा टाकू. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, खूप छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण वड्या भाजून घेऊ. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून वड्या लाल रंगावर छान भाजून घेऊ. वड्या छान भाजलेल्या आहेत, काढून घेऊ. वड्या भाजल्यानंतर खूप छान असा सुगंध सुटला आहे. इथे बघा, आपल्या वड्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकू. कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलं आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे.
आता यामध्ये आपण मसाले टाकू. एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद टाकली आहे. मिक्स करून घेऊ आणि यामध्येच आपल्याला वाटण आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे बघा, इथे मी वाटण आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे बघा, अशा प्रकारे ठेवायचं आहे. थोडंसं पातळच ठेवायचं, कारण वड्या शिजल्यानंतर भाजी घट्ट होते. यावर आता आपण झाकण ठेवून एक उकळी घेऊ. बघा, उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण वड्या टाकू. वड्या टाकल्यानंतर आपल्याला अर्धवट अशा प्रकारे झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटे वड्या चांगल्या शिजून द्यायच्या आहेत. बघा, इथे आपली वड्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी तरी पण आलेली आहे. वड्यासुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान शिजलेल्या आहेत. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी गॅस बंद केलेला आहे. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.